काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला.
या साईडला उज्जड बघा आणि या साईडला बघा कसं काले काले ढग आहेत. <clears throat> पाऊस पडायची संभावना वाटतायत आता. चला बाई, इथे आलेलो भाटीवर, फॅक्टरीवर खूप झाडं आहेत,
पपई पाहिजे होती. एवढे गावामध्ये प्रचार करतो तू तर गावाच्या बाहेर.
पेरूची, चिकूची, केल्याची आणि नारळाची पण आहेत.
आपल्याला जाईल वरती.
चिकू ते बघा नारळाचे
हे बघ, दोन आहे बाई.
पिल्लू आहे.
होय बा, कुत्र्याची बघ दोन आहे.
हम्म
हे साईड,
एकच दिसते याच्यात.
ते हे साईडला अजून.
थांब मोबाईल का हा एक बाहेर आहे.
थांब थांब थांब, हे कमी वजन आहे ना.
पाऊस पडेल असं वाटते बा. चला मित्रांनो, अरफातला आलोय. प्राजक्ताला सेव्हन्टी फाय पर्सेंट पडलेत बारावीला, म्हणून नानानी पार्टी द्यायला आणले आम्हाला. सगळे आहेत, येत आहेत आलो आलो. नानी, आत्या, भाविका आलेत, बाकी लोक येत आहेत आता, येत आहेत, निघालेत.
कुठे गेले सगळे?
चला मम्मी, सेजल, प्राजक्ता आले, आम्ही एवढेच जण आहेत. बाई बटर चिकन, मुर्ग मुस्लिम आले.
घे आता, आता खा, सुरुवात कर.
चिकन कंचा आहे मक्खन वाला और ये बटर चिकन,
खाऊन बघ ना कसं लागतंय. प्राजक्ता, खाऊन बघ कसं लागते. आजचा दिवस खा ना.
बटर रोल खा खा, नॉनव्हेज खा.
तसे ठाण्याला कसं खातात?
चला बाई, टेबल सजलाय, आता जेवून घेतो.
नाही ना, ते काय ते
अरे मालपोहा आहे करपलेला. चला बाई, जेवलोय, आता थोडं स्वीट घेत आहेत. चला जे जे जिलेबी. अरे नानी घे, रबडी जिलेबी घेतलं आणि आत्यानी पार्सल घेतले काहीतरी. ए बाबा, शिस्तीन हाताची खाते.
खा, खाल्लं तुम्ही? खा मग.
भाविका ये.
नाही नाही, खा खा. मी नाही खाल्लं. हेलिकॉप्टर काय हेलिकॉप्टर <laughs>
भाविका
झुमलेन.
तुला
गोड नाही आवडत का? चला आता हे लोक निघाले, आम्ही स्कूटी घेऊन निघतोय आणि हे लोक रिक्षा. मित्रांनो रात्रीचे बारा वीस झालेत आणि आम्ही सगळे थांबलोय. संजू राठोड येतोय, गुलाबी साडीचा
ही आमची काजल ताई,
गुलाबी साडीचा सिंगर, छमियाचा सिंगर. तर आता लवकरच येतोय तो, म्हणून थांबलोय आम्ही. देख
ही आमची काजल ताई आहे गावातली फेमस आणि ही करमाला सिंगर आहे. तो do follow Kajal Patil, sorry Kajal Mhatre.
मिडटाऊन वाले तुम्ही video बघत असाल तर हिला Contact करा. भारी सिंगर आहे, सस्ती सिंगर आहे, सस्त्यामध्ये निपटेल तुझं काम.
स्वस्त सिंगर आहे. दीड हजार रुपये महिना, दीड हजार रुपये महिना घेते फक्त बस.
किती?
दीड हजार रुपये महिना.
दीड हजार, जास्त पैसे नाही तुमचा पैसे.
मस्त गाणी बोलते, सगळी गाणी येतात ए टू झेड गाणी.
आई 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 धोपटी ना.
जुन्या जमान्याची लता मंगेशकर आता नाही राहिले, पण हे त्यांची Right hand.
राईट हँड आहे.
फॅमिलीच्या तुमच्या फॅमिलीसाठी राहू द्या, फक्त पोस्ट करू नका, कारण की आम्ही पार्टी करून आलो.
हा हा हे पती
<laughs> मॉन्टो सेट अशी चालू ठेव.
जा जा जा
पण पुढे काय नाही लायला, नाही काय नाही.
काय नाही काय नाही जा जा.
साहेब पण थांबलेत मस्त फोटो काढायला. चला दादा बाय, पुढे जात राहा बाई, थांबू नको. <laughs> चल म्हणटू सेट निकल. <laughs> चल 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 बाई, चल चल. हा
भाऊ इथं आहे म्हणून त्यामुळे थांबलो.
<laughs> चल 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 चल.
ठीक आहे, टाका ढक्कन पकड यार, ढक्कन पकड.
चला मित्रांनो, आलो घरी. संजू राठोडला भेटून खूप मजा आली. आणि कसं भेटलो हे तुम्हाला विचार पडला असेल तर माझा एक मित्र आहे, तो कार डीलर आहे. तर तो कार घ्यायला आलेला त्याच्याकडे, तर ते लोक पार्टीला गेलेले, तर तिकडून येताना भेटला. तर स्वभाव एक नंबर आहे मित्रांनो, सगळ्यांजोडीला फोटो काढला आणि मस्त स्वभाव आहे. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय, जय हिंद, जय आगरी कोली, जय महाराष्ट्र.